कर्जत तालुका आदिवासी ठाकूर समाज संघटना आणि वन विभाग यांच्या माध्यमातून पाथरज मार्गाचीवाडी येथील आदिवासी संघटनेला मंगळ केवारी यांच्या वडिलांनी आदिवासी संघटनेला दोन एकर जमीन दान करण्यात आलेल्या जागेवर वृक्षारोपण करण्यात आले. तर वनविभागाचे मोलाचे सहकार्य लाभले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने दरवर्षी एक ते सात जुलैपर्यंत वनमहोत्सव आयोजित करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने कर्जत तालुका आदिवासी ठाकूर समाज संघटनेच्या सहकार्याने व वन विभागाने वृक्षारोपण कार्यक्रम रविवार सात जुलै रोजी करण्यात आला. कर्जत तालुका आदिवासी समाज संघटना ही नेहमीच सामाजिक शैक्षणिक कार्यालयात अग्रेसर असून विविध उपक्रम राबवत असते. शासनाच्या वतीने एक जुलै ते सात जुलै दरम्यान वनमहोत्सव राबविला जातो. या निमित्ताने आदिवासी समाज संघटनेच्या वतीने दरवर्षी वृक्षारोपण केलं जातं. यावर्षी आदिवासी समाज संघटनेच्या वतीने पाथरज मार्गाची वाडी या ठिकाणी संघटनेचे उपाध्यक्ष मंगळ केवारी यांच्या वडिलांनी राघो केवारी यांनी संघटनेला दोन एकर जमीन दान केलेल्या जागेत वनविभाग पाथरज यांच्या उपस्थितीत शंभर रोपांची लागवड करण्यात आली असून झाडे लावा झाडे जगवा चा नारा देत वृक्ष लागवड करण्यात आली. त्यावेळी पुढील वर्षी पुन्हा वृक्षारोपण करून रोपांचे संगोपन करू अशी शपथही घेण्यात आली. Karjat Live साठी मोतीराम पादीर, कशेळे.